Hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? सो पहिली गोष्ट तर सगळ्यां पहिले मी आज बोलता हॅपी दिवाळी सगळ्यांना. अँड आज लक्ष्मीपूजन बी आहे. अँड आज मी दिवाळी गावात चालले आहो, because तुम्हाला माहीतच असेल मी कणाला चालल्या होत्या. कालच देवाला आणले अँड मी आज दर्शनासाठी चालले आहो. सो चला आता बघू का मी तुम्हाला दाखवत होते. जाम मजा होते आणि गर्दी आवरी असते ना बाबा, का तुम्ही विचार पण नाही करू शकत. जाम म्हणजे जामच. सो चला आता बघू आपण त्या जाऊन. तिथली माझी मैत्रीण होती, मला दरवर्षी बोलवत असते का य य य, बट मला नाही जमत. म्हणजे असं असते, म्हणजे असं बोलला जाते का देव जेव्हा बोलवताना तेव्हाच म्हणजे दर्शन भेटते असा. सो मला यावर्षी वाटतं देवानीच बोलवले, सो मी चालले आहो. तुम्ही पण या. मी तर जाम खुश आहो, रास खुश आहो, आवरी खुश आहो ना तुम्ही एक्सप्लेन पण नाही करू शकत. सो चला बघू आता मी तो तयार जाऊन पर्यंत कंटिन्यू करा ब्लॉग, स्किप नका करू अँड स्टे ट्यून. बाय. जेव्हा मी तयार जाण तेव्हा मला कवरी खुशी होत होत्या. बघू आपण. चला गाईज, मला काही शूट करायला जमला नाही म्हणून मी इथे येऊन ब्लॉग स्टार्ट केला. देवाला हार वेणी घेऊन तर दर्शनाला चाललो आम्ही. बघू शकता गावान पोचल्यावर तुम्ही बघू शकता. हिला बघा. इथे बघा आम्ही कजेत लावले, बघू शकता तुम्ही. फीट गर्दी हो गाईज. बघा काल देवाला आणले ना तेव्हा अख्खा गुलाल गुलाल बघू शकता तुम्ही. बाय गाईज, माझी इथंच राहते दिवाळी गावान. सो चला बाय, तिला बाय बाय करून चालले आम्ही. गाईज हे बघा अख्खा दिवाळी कोळीवाडा जेट्टी हई. अँड माझी फ्रेंड आहे ना, त्यांच्या पण बोटी आण. हे बघा यो तिचा भाऊस. बट यो लाजते गाईज, काही बोलतच नाही. त्याने आम्हाला इथं दाखवायला आणले सगळा. जाम भारी आहे, रास भारी गाईज, मला पक्का पटले.
दीदी जाम गरम झाला, पक्की काली होईल.
नाही हिला बघा कट्टारलेली. <laughs> बरोबर बोलला जाबू, पक्की काली सई.
सो गाईज, फायनली म्हणजे एवढा भारी दर्शन झाले ना आमचं, आम्ही बोलू पण नाही शकत. आणि माझी म्हणजे मी जशी आल्यावर ना तशी तिने लगे मला म्हणजे माझी मैत्रीण आहे इथली दिवाळे गावची, तिने म्हणजे डायरेक्ट आम्हाला मंदिरानंच पाठवली. ते दर्शन बिर्शन घेऊन जाम भारी वाटलं राजरी, एवढा भारी ना. अँड आता ह्याने आम्हाला नेलती, काय नेलती तिथं बोटिंगच्या इथं.
दिवाळे गावाचा फटाका गाईस.
हा. <laughs> अँड गाईज, ही काही पण ही पागल आहे. हिला इग्नोर करा.
जाऊन दे.
<laughs> सो चला आता बघू पुढच्या वर्षी अजून भारी व्लॉग बनवायचा प्रयत्न करीन.
असं समजत आहे.
यावेळी माझा फिक्स नव्हता बट मी ट्राय केला.
पुढच्या वर्षी लुक करून येऊ डायरेक्टली.
सो चला आता तर घरी चालल्यावर लक्ष्मीपूजन राहणार होतो. पालखीला बी ती बोलत होती थांब थांब, त्यांची आई बी बोलत होती, बट पॉसिबल नाही because Laxmipoojan. So घरान पण पूजा बिजा करायची असते अँड आवरे लांब मी राहतो भिवंडीला.
ये दोघं नितीन रोशन.
सो तर मी चालल्या घरा.
रोशन नितीन कोण?
अरे नाही उर्वशी.
सो चला.
दीदी पण इथं जाम हे झाले, तू कधी राहशील कोठून?
I love Diwale Koliwada. But guys, खरंच I love Diwale Koliwada.
दीदी, एक व्हिडिओ एडिट करून दाख दे हा मला प्लीज.
का का कला आता तर कटर लिहिलीस पक्की नाही तर का
इन्स्टाला पोस्ट करायचं दिवाळे गावाची.
मेहनत कर ना जरा.
नाही तर. <laughs> बघ तो बोला मेहनत कर जरा मग तुला समजल.
तो बोला का ए जाम मेहनत करतो, जाम मार पण.
पोरींना पण आर्मी मध्ये घेतात, मला आज समजलं.
गाईज, दिवाळे गावाचा मच्छीमार बघू शकता. आया सगळी बघू शकता. कोलमी हन सगळं मच्छी सगळी काय बोंबील आणि याच्यान.
बोंबील आहे पाहिजे.
आता मला काहीच नको आहे. बघा नाही माऊली त्यांचा जेवाचा टाइम झाले म्हणून सगळ्यांनी आता म्हणजे अर्धी जणांनी भरली सगळी मच्छी. मग आता ते चाललीन घरा जेवायला.
रॅपटा देईल ती आजी.
गाईज काही जरा भारी वाटले ना मला इथं येऊन, शपथ जाम म्हणजे जामच काहीतरी.
ए तू काय का रॉकेट आता घाबरत रॉकेट.
नाही बाबू, फटाका घरी जायचंय.
आता next shoot I think so इथलाच येईल बघा इन्स्टावर.
काय काय
हा माझा भाऊ तू एवढा फटाका घेतला ना, नको नको त्या
I will try my best. So चला आता मला इच्छाच नाही होते जावाची. कौशा निघले बट जातच नाही. अख्खं गाव फिरता इथं क इथं क. ह्याने आम्हाला सगळं दाखवत लावले त्यांचा मच्छी मार्केट सगळा सगळा सगळा, पण तो पका लाजते बोलायला.
त्याचं पाव.
नको बाबा, बोललं तर पोरगी बिरकी पटकन मला.
आई शप्पथ, कडक बोललास.
बघला गाईस, आता तो आठवीला त्याचे.
नववीला झालं नाही.
हा, आता नववीला जातो बाबा, नववीला जा.
नववीला गेलो का करायचं तुला love marriage, arrange marriage?
दीदी म्हणजे Fix.
Oh my God guys, बघा आता टाकीन, घरची सगळी बघतील ना तुला, बघी चोपतीन मग का मार. आता उरवशीला पण दाखवता बघ.
काय नाही बोलणार. जाऊ दे रे.
बघा गाईस, जरा पण घाबरत नाही तो अजिबात.
की बोलतो विमल खाऊन.
हा मग हाय ते का?
बघा गाईस, हे बघा, पाहिजे असेल तर दिवाळी गावाला या, विजिट द्या, त्यावेळी देतील तुम्हाला.
ये पाहिजे
नाकवीन जेले, फक्त तो एकलाच राहिले, तिला जेतले कोणीतरी नाही. बघ मासे त्यांनी विकत लावले,
गणपती बनवतात तसंच बनवतात.
त्याची नाकवीनच नाही. बघा इथं पण आहे.
बनलं
रोज असता तुम्ही इथंच असता? हा, आता
फायक्स मध्येच आहे.
5X मध्येच आहे.
अरे तोरशील बिरशील.
काही ताजा आहे, ताजा बर्फांचा नाही.
त्याला उचलून दाखव, त्याला उचलून दाखव. दीदी पापलेट आता.
काका इथे या,
काका इथे ये.
दीदी आता चल, यो बघ दाखव त्याला, उचल.
विजिट करा दिवाळे कोलीवाड्यात.
काकाचा रुमाल भारे, बाकी काय आवडला नाही. बाय, परत या.
हा हा, नक्की बाय.
बाय.
आई माऊलीचं दर्शन झालंय आता. अँड गाईज, मी म्हणजे तिच्या भावालाच भेटायला गेलतो देवाला, कालच आणले देवाला. सो आज तिला भेटायला नाही. वेणी पण मी तिथल्याच आणले, दिवाळे कोलीवाड्याची ती शकता ही वेणी तिथल्याच आणले मी. किती सुंदर दिसतंय ना माऊली. बघू शकता आईला किती सुंदर ना, किती भारी दिसतंय ती. सो बघा माऊली, भावाचं पण दर्शन झाले आजच आणि तिचं पण. आणि लक्ष्मीपूजनामध्ये नशीब एवढा भारी आहे का दोघांचं दर्शन मला जाम भारी, म्हणजे रास भारीच भेटले. तर काही पण बोला, म्हणून मी लयच खुश आहोत. लक्ष्मीपूजन येतं, दिवाळी वाटतच नव्हती, बट I माऊलीचं दर्शन घेतलं ना तर दिवाळी दिवाळी वाटते मला.
गाईज, तुम्हाला माहिती आहे, आई माऊलीचं दर्शन पण अँड देवाचं दर्शन पण झालेलं. तर तुम्हाला माहिती आहे, मी आज म्हणजे आवरी खुश होऊन जाऊच्या दिवाळी चालू झाली. मला वाटतच नव्हती या वर्षाची दिवाळी दिवाळी हो असा काही. बट जेव्हा मी दर्शन घेतले ना, तेव्हा असं वाटते का हां बाबा, मी म्हणजे रास खुश आहो ना. आता मला असं वाटते दिवाळी दिवाळी. आता बघा, मी रास फटाकडा फोडणार आहो घरी जाऊन. माझ्या चिटपटी म्हणजे हा काय पॉप फोड.
बॉम्बला घाबरते ना, फटाके फोडणारे. बॉम्बशी घाबरते
तुम्ही बघा माझे फटाके म्हणजे क असतात त्या.
ना, पाऊस लागल्यावर नाचते.
शटअप, ये इन्सल्ट नको करू. सो चला, आता मी व्लॉग ना पूर्ण आजचा दिवस लक्ष्मीपूजनचा पण हे करीन अँड मगच एंड करीन. सो चला, आता घरी चाललो मी. जाम खुश हो मी, काहीच बोलू नाही शकत अजून. काय बोलशील तू? तुला काही बोलायचं?
आता आता पालखीला डायरेक्टली
आईने पालखीला बोलवले आम्हाला,
पालखीला बोलवले, पालखीच्या दिवशी येऊ तुम्हाला दर्शन द्यायला.
बघू आता. गाईज, ये कुनाफा चेरी चॉकलेट आमच्या दीदीने बनवलं.
घेतला मी.
सो गाईज, कसा वाटला तुम्हाला ही व्लॉग? मी तर म्हणजे पहिली गोष्ट तर माऊलीचा आणि देवाचा एवढा भारी दर्शन झालं ना एके दिवसाला, आणि मंगळवारचा माझा उपवास असते त्या दिवसाला, सो मी जाम खुश आहो. जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला like, subscribe, share and comment करायला विसरू नका. अजून एकदा रिटर्न तुम्हाला बोलतो, हॅपी दिवाळी. सो चला, बाय.